नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. पावभाजीचा बेत हा गेल्या कित्येक दिवसापासून तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. भाज्या आणून तर बरेच दिवस दाखवलं गेलं, पण हा व्हिडिओ नंतर ना अपलोड करायचा राहिला होता. मी पावभाजीसाठी घेतलेला आहे एक फ्लावरचा ना जो गड्डा असतो ना तो, त्याच्यापेक्षा बाकीचा ना थोडा पावभाग काढून घेतला होता. 3 सिमला मिरची घेतलेल्या आहेत छोट्या छोट्या आणि वाटाणे घेतलेले आहेत. पाव किलो म्हणजे वजनी मापाने पाव किलो आहेत, तसे मी अर्धा किलो आणलेले होते बाजारातून आणि ते निवडून पाव किलो झालेले आहेत. आणि टमाटा घेतलेला आहे. ही जी पावभाजी बनवायची पद्धत आहे ना ती फॉलो करते ना मी सरिताज किचनची करते, कारण की मला ती खूप आवडते त्यांची पावभाजी बनवण्याची ही पद्धत. आणि जेव्हापासून मी ती बघितली ना ती मला अगदी सोपी वाटते. म्हणजे खूप भांड्यांचा तामझाम नाही, खूप मसाल्यांचा त्रास नाही, अगदी मस्त झटपट बनून जाते. तुम्हीही कोणी फॉलो करत असणार तर मला नक्कीच तसं सांगा. तर ना 10 लोकांसाठी पावभाजी असं त्यांनी एक व्हिडिओ बनवलेला आहे, ती मला खूप आवडलेली. तेव्हापासून मग मी तेच तशाच पद्धतीने पावभाजी बनवते. तेल गरम केलं, तेलामध्ये ना थोडं जिरं टाकलं, हळद टाकली आणि ज्या भाज्या चिरलेल्या होत्या ना त्या मी कुकरमध्ये टाकून दिलेल्या आणि बटाटेही चिरून ठेवलेले होते बाजूला, तेही अशा पद्धतीने टाकून दिलेले. आणि छान ना नंतर ते ना संपूर्ण मी सगळ्या भाज्या मिक्स करून घेतल्या. टमाटे ना छोटे लहान 2 होते माझ्याकडे, ते आधी टाकले होते असं कुकरमध्ये शिजवताना आणि नंतर ना त्यांनी सांगितल्याप्रमाणेच मी नंतरही ॲड करत असते. शिमला मिरची मी यात कुकरमध्ये टाकलेली नाही आहे. मग बटाटा, फ्लावर, वाटाणे आणि टमाटा हे सगळं टाकल्यानंतर ना हळद, तिखट, मीठ हे टाकून घेतलं आणि थोडं ना उकळ येऊ दिला. पाणी टाकलं अगदी अंदाजानुसार. एक जग टाकला होता सुरुवातीला, पण नंतर मला जाणवलेलं की 1.5 जग जरी टाकला असताना तरी चाललं असतं. हे सगळं मिश्रण असं दिसत होतं आणि नंतर ना 2 शिट्ट्या घेतल्या मी फक्त. गाजरी ॲड केला ना तरी छान कलर येतो पावभाजीला. आणि नंतर ना तेल गरम केलं थोडं, 2 पळ्या, आणि त्यामध्ये ना शिमला मिरची ना अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतली, म्हणजे तेलामध्ये थोडी वाफवून घेतली. नंतर कांदा आणि परत एक छोटा टमाटा घेतला, आलं लसूण पेस्ट घेतली. मी काही बनवून ठेवत नाही, अगदी लगेच आलं लसूण मी खलबत्त्यात कुटून घेते, नाहीतर किसून घेत असते बारीक किसणीने. आलं जनरली मी खूप भाज्यांमध्ये नाही वापरत, कधीतरी क्वचित वापरत असते, म्हणून मग मी आलं लसूणची पेस्ट एकत्र बनवून नाही ठेवत जास्तीची, कधीतरी बनवते असं पावभाजी किंवा पुलाव वगैरे बनवायचा असेल तर.
नंतर ना हे सगळं मिक्स केल्यानंतर ना मी बटरही ॲड केलं होतं. तेल तापण्याच्या आधी त्यात बटर ॲड केलेलं आहे. त्यांनी छान सांगितलेलं आहे, तुम्ही जाऊन त्यांची रेसिपी बघू शकतात. कुकरमध्ये भाज्या शिजून झालेल्या होत्या. माझ्याकडे इथे काही स्मॅशर नाही आहे. मग मी ना ही तेलाचं भांडं आहे ते किंवा कुठलाही डबा घेतला आणि त्याला स्वच्छ धुतलेला होता तो, तर त्याने ना असं मिक्स करून घेतलेलं मी, की जेणेकरून म्हणजे छान अशी पावभाजी खडा न राहता अगदी स्मूथ अशी चिकन चिकन तयार होईल. अगदी त्याच पद्धतीने ना मग कढईत पण ना शिमला मिरची आणि आपलं टमाटे, कांदे यांना पण मी असं स्मॅश करून घेतलं. ह्या डब्याचा ना मला खूप चांगला उपयोग झालेला. अगदी छान भाजी अशी मऊसूत झाली होती. मुलांचा आवडीचा पदार्थ जर घरात तयार होत असेल ना, त्यांना अजिबात धीर नसतो. म्हणजे असं वाटतं की कधी आपली आई एकदाचं बनवून आपल्या ताटात वाढते. आणि खाणं विणं काही नसतं बरं, अगदी थोडंसंच खातात, पण त्या वासाने, त्या बनवण्यासाठी त्यांचा उत्साहच खूप मोठा असतो आणि ते खातात आवडीने. म्हणून मग आपल्यालाही उत्साह येतो की चला आपले मुलं काहीतरी चांगलं खाणार आहेत. ॲक्च्युली पावभाजी पण कसं हेल्दीच आहे, खूप भाज्या मिक्स एकत्र केल्या जातात. फक्त पावसोबत खाल्ली तर मग काही जणांना ती म्हणजे हेल्दी नाही वाटत. आणि काही जण आमच्याकडे तर ना पोळ्या कराव्या लागतात. आमच्याकडे पाव जनरली पावभाजीसोबत कधी आणलेच जात नाहीत. नंतर काय केलं, भाजीला फोडणी वगैरे दिली आणि वरून ना बटर टाकलं आणि त्यावरती थोडासा ना मसाला टाकला. माझ्याकडे पण काही मसाला नव्हता, जोच घरातलं होतं ना तेच टाकून दिलेलं, कारण की मी उद्या करू करूमध्ये राहून जात होतं, पण मुली काही ऐकत नव्हत्या म्हणून मी करून टाकलेलं. नंतर ना मी ना तनिष्काला ना क्लासला सोडवायला गेली होती, तर मला ना लोखंडी तवा घ्यायचा होता, अगदी चांगला, म्हणजे असं भाजी किंवा भाकरी बनवण्यासाठी हा छान त्यांच्याकडे ना डोस्याचा तवा आहे, मस्तच होता. बुरहानी किचनवेअर म्हणून आहे आरकेला, पंचवटी आहे ना तिथे, जिथे मी भाज्या वगैरे घ्यायला जाते सराफ बाजारात तिथेच. तर त्यांच्याकडे खूप चांगल्या क्वालिटीच्या लोखंडी वस्तू मिळतात. तर मला पण खूप छान असा लोखंडी तवा मिळालेला आहे. 450 रुपयाचा आहे, पण इतका जड वजनाचा आहे. खूप सकाळ होती, दुसऱ्या दिवसाची ही शूटिंग आहे, म्हणून मग ना रस्ते अगदी खाली होते आणि <clears throat> मी छान अशी छोटासाच असं तिथे ना म्हणजे भाजीवाले, फुलंवाले बसलेले असतात. फुलांचा कलर इतका सुंदर दिसत होता, तर माझा बघण्याचा, शूटिंग करण्याचा मोह काही आवरला गेला नाही. ही गल्ली पूर्ण फुलांचीच असते, म्हणजे छोटासा फुलांचा छोटा तर नाही म्हणता येणार, बऱ्यापैकी मोठा असा इथे पण फुलांचा बाजार भरत असतो. नंतर मला रस्त्यात येताना नेहमी मावशी भेटतातच. मावशींचा आग्रह, मी बोरं घेणार होती पण हे पण घेऊन जा अंजीर वगैरे, तर मग मी अंजीर पण घेतलेले पाव किलो. हा तवा घेतलेला आहे मी, याच्याहून जो छोटा होता ना तो 350ला होता, पण इतका जड आहे ना हा तवा, जवळपास 2-2.5 किलो तर सहज वजन असेल याचं किंवा जास्त असेल. मी ना 1 किलो भेंडीची भाजी किंवा छान असं म्हणजे ज्या कोरड्या सुक्या भाज्या असतात ना या लोखंडी तव्यामध्येच करत असते. पूर्वी आईने जो दिलेला होता ना तो पातळ झालेला आणि त्यातमध्ये भाकरी किंवा भाजी पण खूप करपते. मी जवळपास तो 15 वर्ष वापरलेला, म्हणून मग मी आता हा नवीन घेतलेला आहे. लोखंडी वस्तूंचं महत्त्व आपल्या आहारात किती आहे हे तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, पण ना यामध्ये जी भाजी केली जाते ना ती अतिशय चविष्ट लागते. आता जवळपास भरपूर भाज्या मी या तव्यामध्ये बनवेल, कारण की यात लवकर करपणार नाही. हा इथे दिसायला जरी छोटा दिसतोय ना पण खूप मोठा तवा आहे.
आज मला ना फ्रीजचं म्हणजे डीप क्लिनिंग करायची आहे, कारण की इथे आल्यापासून ना मी फ्रीज स्वच्छच नाही केलेला आहे. अगदी जसा होता ना तशा वस्तू ठेवत गेली आणि आता तो बऱ्यापैकी म्हणजे खूप खराब झालेला आहे. तर तो तुमच्यासोबत मी कशा पद्धतीने स्वच्छ करते ते. मिस्टर मसल्स हे लिक्विड किचन क्लीनरचं असतं, पण ना ते आता सध्या संपलं आहे. तर त्याच्यात मी काय केलं, पाणी भरलं आहे आणि त्याच्यामध्ये ना 1 चमचा डिशवॉश लिक्विड ॲड केलेलं आहे. मग मी काय करते, सारखं सारखं गॅस ओटा म्हणजे खराब झाला ना तर हा स्प्रे मारते आणि मग नुसतं कापडाने पुसून घेत असते की जेणेकरून तो सतत चकाकतो आणि स्वच्छही दिसतो. मग आता फ्रीजलाही मी ना खूप डिशवॉश लिक्विडने असं म्हणजे घासायची गरज नाही आहे, तर मग ना याचाच वापर करून घेते.
हा फ्रीज असतो एवढाच छोटासा, पण यात पण आपला भरपूर असा संसार असतो. सामान म्हटलं ना तर सामान तर असतोच, पण त्या शब्दाला खरं तर संसार म्हणू. किती खाद्यपदार्थ बिचारा आपले स्वतःमध्ये ठेवत असतो, सामावून घेत असतो. मग त्याची काळजी घेणंही हे आपलं कर्तव्य आहे. छोटा असला ना तर असं वाटतं माणसाला की मोठा फ्रीज असता तर किती बरं झालं असतं, आणि मोठा फ्रीज असला ना अरे छोटा असता तर बरं झालं असतं, कमी जागेत तो ॲडजस्ट झाला असता, असे पण विचार येतात बरं मनात. बऱ्याचदा ना आपल्याकडे जे आहे त्यामध्ये आपण खरं तर आनंदात नसतो, जे दुसऱ्याकडे आहे ना ते बघून आपण आपला आनंद शोधत असतो की हे आपल्याकडे असतं तर बरं झालं असतं. असं सगळ्यांचंच होतं, माझंच काय तुमचंही, तुमचंच काय माझंही, सगळ्यांचं अगदी सारखं. म्हणजे नेचरमध्ये हे वाटतच, म्हणजे आपल्याला निसर्गताच हे सगळं वाटतं की ह्या सगळे फिलिंग्स येत असतात ना. मी बघा जवळपास ना 3 आठवड्यापासून 15 म्हणजे 15 दिवस तर झालेच असतील, रोज विचार करायची की फ्रीज साफ करायचा आहे. तसं करणं इतकं अवघड नाही आहे, पण तो बघूनच ते मनात ना जी म्हणजे जे विचार होतात ना तयार, ते जास्त अवघड असतात. अरे बापरे, एवढा सगळं सामान काढावं लागेल, एवढं सगळं क्लिनिंग करावं लागेल. पण उलट ना ते बरं होतं की अनावश्यक वस्तू आपण काढून टाकतो आणि जे चांगलं चांगलं असतं ना तेच ठेवतो. उगाचच फ्रीजमध्ये पण आपण खूप गर्दी करून ठेवलेली असते. छोट्या छोट्या म्हणजे वाट्यांमध्ये भाज्या, छोटे छोटे काहीतरी शिल्लक असलेले पदार्थ, असं बऱ्याच जणांचं आणि बऱ्याचदा होत असतं. पण फ्रीज क्लिनिंगच्या निमित्ताने ना हे सगळं चकचकीत होतं आणि ज्या वस्तू खरंच लागणार नाही त्या बाहेर निघतात. परवा ना माझ्या एका मैत्रिणीचं आणि माझं असं जनरली घरावरून ना बोलणं सुरू होतं. तर ना तुम्हीही माझ्या मैत्रिणी आहात तर तुमच्यासोबतही हे शेअर करते मी की ती ना आता जॉब करते, तिला वेळ नसतो. मग छोट्या छोट्या वाट्यांमध्ये ज्या भाज्या काढलेल्या असतात, काहीतरी पदार्थ जमा केलेले असतात ना, ते काही खाणं होत नाही किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष होतं. मग तिचे मिस्टर आल्यावर तिनं संपूर्ण फ्रीज चेक करतात. तर ती म्हणजे असंच गमतीमध्ये आमचं बोलणं सुरू होतं की फ्रीज चेक करताना ना नवऱ्यामधल्या ना सासूबाई अचानक जागृत होतात. म्हणजे ती म्हणत होती एक सासूबाई परवडली, पण नवऱ्यामध्ये 10 सासूबाई अशा ना तयार होतात आणि त्या सगळं कुठे काही वाया घालवते का पत्नी, कुठे काही पडलेलं आहे का, हे सगळं नवरा चेक करत असतो. अशी गंमत प्रत्येकाच्या संसारात असते, प्रत्येकाच्या आयुष्यात असते. मलाही माझे मिस्टर जर जेवण कधीही एखादी पोळी जरी शिल्लक असली ना आणि ती जर वाया गेली तर खूप ऐकावं लागतं, म्हणजे त्यांचं ते योग्यच असतं. आता मी तसं खूप मोजून मापूनच बनवत असते म्हणून खूप प्रश्न येत नाही. आणि पण सुरुवातीला ना आपल्याला अंदाज येत नसतो किंवा पाहुणे आल्यावरती ना असं होत असतं, बऱ्याचदा ना कमी जास्त होत असतं, म्हणून मग त्यावेळेस ना गडबड होते. मग माझे मिस्टर मला ना डायरेक्टली शेतकऱ्यांच्या शेतात म्हणजे तिथपर्यंत विचार घेऊन जातात, सांगतात की त्यांना किती कष्ट करावे लागतात, ही पोळी इथपर्यंत बनण्यासाठी किती मेहनत झालेली आहे. म्हणजे शेतकऱ्याने बियाणं पेरलं, शेतीत मशागत केली, मग धान्य आलं, ते विकलं, आपण विकत घेतलं आणि विकत घेऊन दळलं आणि मग नंतर तू गॅस, <laughs> त्यामध्ये गॅसही गेला, नंतर मेहनत गेली आणि तेल, सगळ्याच गोष्टी गेल्या आणि पोळी वाया घालवते. असं म्हणजे चांगल्या पद्धतीने सांगतात आणि सगळेच नवरे हे सांगत असतात, तुम्हीही मान्य कराल. आणि ज्यांचे ज्यांचे आहो सांगतात ना त्यांनी मला नक्कीच कमेंट करा की तुम्हालाही हे सगळं ऐकून घ्यावं लागतं.
सगळ्यांकडे ना एकच परिस्थिती असते. फ्रीजमधले भांडेही घासून झालेले होते आणि आता ना मला कपडे वाळवायलाही टाकायचे होते आणि कपडे जे वाळलेले होते तेही काढून घड्या करायचे होते.
मी काय करते, एक्स्ट्रा कामं करण्यासाठी ना एकतर सकाळचा वेळ निवडते, नाहीतर संध्याकाळचा किंवा दुपारी ना काय होतं, एकदा घर पुसल्यानंतर ना मलाही कंटाळा येतो आणि तो परत पसारा करायला इच्छा होत नाही. म्हणून ना मग ज्यावेळेस आपल्याला अधिक कामं करण्याची इच्छा होते ना असा वेळ निवडायचा की त्यावेळेस आपल्याकडून झटपट अशी कामं होऊन जातात. प्राजक्ताने मला विचारलं होतं, मुली, घर, नंतर बाहेरची कामं म्हणजे भाज्या आणणं, किराणा आणणं किंवा मुलींचा अभ्यास आणि घर कसं मॅनेज करते हे तिने विचारलं होतं. तिच्यासारखंच अनेक जणी विचारतात. तर काय झालेलं आहे, सुरुवातीपासून जसं लग्न झालं ना, आता मिस्टरांचा जॉब असा होता की एकदा ऑफिसला गेलं की तिकडून परत येण्याची वेळ म्हणजे निश्चित नसते, कारण की जर कधी कामानिमित्त बऱ्याचदा बाहेर जावं लागलं तर म्हणजे कारवाई वगैरे सुरू झाली तर ती किती वेळ चालेल ना याचं काहीच बंधन नसतं. मग त्यामुळे मग ना मला म्हणजे माझ्यावरच सगळ्या कामांच्या जबाबदाऱ्या पडलेल्या. ते ऑफिसचं त्यांचं करत होते, मी घर सांभाळत होती. मग ह्याच्यात ना मला खूप सवय झालेली की सगळं मलाच आणावं लागत होतं, कारण की त्यांच्याकडे तितका वेळच नसतो. मग त्यामुळे ना भाज्या आणणं, किराणा आणणं, आता तरी बऱ्याचदा तरी मी हट्ट करते की चला सोबत असं, पण बऱ्याचदा तर नाही मिळत वेळ. म्हणून मग ना ह्या सगळ्या जबाबदाऱ्यांची सवय झाली आणि त्या करता करता इतकी सवय झाली की आता हे सगळं खूप इझिली मॅनेज व्हायला लागलं. कधी कधी ना खूप दमछाक होते, नको वाटतं हे सगळं की अरे हे सगळं परत आपल्यालाच करावं लागतं आहे, पण मग त्यावरती काहीच इलाज नसतो आणि मग आपण एकदा जबाबदारी घेतली ना तर मग आपण ती निभवतही जातो आणि मग आपल्याला दुसऱ्याने आणून दिलेल्या वस्तूही आवडत नाही असंही व्हायला लागतं. आणि ना मी ना स्वतः म्हणजे आता घर, मुली, त्यांचा अभ्यास आणि जी माझ्याशी रिलेटेड कामं आहेत ना त्यांना खूप महत्त्व देते. मी बाहेरच्या इतर निगेटिव्ह गोष्टींपासून ना खूप लांब राहण्याचा प्रयत्न करते. म्हणून मग ना बऱ्याचदा आपण ह्या सकारात्मक ऊर्जेमुळे ना ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येक स्त्री करतच असते आपापल्या परीने. मी काही विशेष करत नाही आहे, मी असं म्हणणार नाही, फक्त हे यूट्यूब चॅनल आहे म्हणून मग आणि स्वच्छता वगैरे ना हे तुम्ही बघतच असतात की रोजच्या रोज काहीतरी आवरणं, स्वच्छ करणं हा माझा आवड, छंद आहे, म्हणून तेही होऊन जातं. तर मग आपण जर जर एकदम पॉझिटिव्ह एनर्जीसोबत राहिलो ना, एकदम छान सकारात्मक विचारांसोबत राहिलो महत्त्वाचं म्हणजे, तर हे सगळं इझिली मॅनेज व्हायला लागतं. कधी कधी ना तर आपल्या आजूबाजूची परिस्थिती किंवा आपण खूप त्रास म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींचा ताण करून घेतो किंवा कोणी काही बोललं त्याचा ताण करून घेतो ना, तर खूप बऱ्याचदा ना आपली कामं नाही होत आणि आपल्या मुलांकडेही लक्ष दिलं जात नाही. आणि हे सगळं ना म्हणजे केव्हा शक्य होतं, मला वाटतं स्वतःचं मानसिक आरोग्य, आपलं शारीरिक आरोग्य पण खूप महत्त्वाचं आहे, पण त्यासोबतच मानसिक आरोग्यही खूप महत्त्वाचं आहे. कारण की मन जोपर्यंत शांत नाही राहत ना तोपर्यंत इतर गोष्टी आपण नाही करू शकत. इतरांच्या आयुष्यामध्ये काय करताय, ते कसे जगताय, कसे राहताय, ते काय आपल्याबद्दल विचार करतात, यापासून जितकं आपण दूर राहू ना तितकं आपण सुखी राहतो असं मला वाटतं. म्हणून आणि तेही सुखी असतात सगळेजण. म्हणून ना आपण आपल्या ज्या गोल वर्तुळात राहतो ना छान, तर ते एकदम छान असं सकारात्मक बनवायचं की जेणेकरून तिथे निगेटिव्ह एनर्जी अजिबात एंट्री करणार नाही. आणि मी म्हणजे खूप चेंज केलं आहे स्वतःला. आधी थोडं अल्लड होती, मग नंतर हळूहळू वयानुसार स्वतःमध्ये बदल होत गेले आणि अनुभवानेही बदल होत गेले. आता तो अल्लडपणा कमी झालेला आहे आणि आता जरा मी प्रॅक्टिकल व्यक्ती बनते. म्हणून मग ना या छोट्या छोट्या अनुभवातूनच आपण प्रत्येकजण शिकत असतो. आणि रोजचं आयुष्य आपण एखादा टाईम टेबल बनवून ना जगू शकत नाही किंवा ते रोज रोज लागूही होत नाही. म्हणून मग ना फक्त थोडी शिस्त लावली स्वतःला की सगळं पॉसिबल होतं. चला परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत.